बीड शहरातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन आहे की इथून पुढचे काही दिवस हवामान खात्यांनी बीडला रेड अलर्ट जाहीर केलेला आहे आणि काल पण तो जबरदस्त पाऊस झाला त्याच्या त्यामुळे आणि आज सकाळपासून जो पाऊस पडत आहे त्यामुळे गांधीनगर भागामध्ये अशी पन्नास घरं पाण्याखाली आहेत. मी त्या घरामध्ये आज जाऊन पाहणी केली तर पूर्ण धनधान्य, गॅस सिलेंडर असो, शेगडी असो, सगळं मालाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आज पन्नास घरं या भागातील रस्त्यावर आलेली आहेत. आम्ही आता जे बीडचं जिल्हा प्रशासन आहे त्यांच्या अधिकाऱ्याला फोन लावून इथे तात्काळ मदतीची मागणी केलेली आहे. ती मदत जवळपास एक तासात इथे पोहोचेलच आणि इथल्या सगळ्या नागरिकांना लवकरात लवकर इथून स्थलांतरित करून सुरक्षित ठिकाणी न्यावे अशी आम्ही त्यांना सांगितले आहे आणि त्यांनी ते कबूल करून ते लवकरात लवकर मदत इथे येत आहे. पण माझं एक सगळ्या नागरिकांना सांगणं आहे की अजिबात गरज नसताना घराच्या बाहेर पडू नका. फक्त ग्रामीण भागातच जास्त हानी नाही तर शहरात पण जास्त धोका अजून पुढे पुढच्या काही दिवसात होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्यावी आणि गरीब लोक जे आहेत, जे नदीकाठी आहेत, त्यांना शासनाने जास्तीत जास्त लक्ष द्यावं. जे ग्रामीण भागातील ग्रामस्थ आहेत त्यांनी नदीकाठी बिलकुल जाऊ नये, त्यांनाही सुरक्षित ठिकाणी स्वतःला त्यांनी हलवावं आणि फक्त पूर बघायला आणि पाणी बघायला तर अजिबात.